महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत तिसरी TAIT दोन हजार पंचवीस शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीससाठीचं जी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे, तर या संदर्भातलं नवीन प्रसिद्धीपत्रक अधिसूचना जारी करण्यात आली आहे. पाहू शकता, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठीचं प्रसिद्धी निवेदन जारी करण्यात आलं आहे. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस परीक्षेस प्रविष्ट होण्याबाबत सुधारित तरतूद शासन शुद्धीपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीसनुसार पाहू शकता दोन मे दोन हजार पंचवीस अन्वये जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार पाहू शकता, व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवारही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेस टेट दोन हजार पंचवीसचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकतील. तरी पात्र विद्यार्थ्यांनी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची कार्यवाही जी अधिकृत लिंक आहे I B P एसद्वारे जाहीर करण्यात आली आहे, या लिंकद्वारे विहित मुदतीत अर्ज सादर करायचा आहे. पाहू शकता, या अगोदर डिटेलमध्ये जी सु-, अधिसूचना होती कशा पद्धतीने तुम्हाला जी माहिती देण्यात आली होती, शेवटच्या वर्षामध्ये असणारे जे उमेदवार आहेत त्याचबरोबर शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती या अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण दि-, पाहिली होती. तर या संदर्भातली अधिसूचना जारी करण्यात आली आहे. ते उमेदवार ऑनलाईन पद्धतीने जी अर्जाची लिंक आहे I B P एसद्वारे त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट जाहीर करण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर या संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.